हाय फ्रेंड्स, या फटाफट लाईव्हला. खूप दिवसांनी आली मी. या थोडा वेळ गप्पा मारू. हाय ताई, गुड इव्हिनिंग. कशा आहात तुम्ही? आल्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी तुमची. जेवण झाले का ताई तुमचे? जेवण झालं ताई?
ताई, मराठीमध्ये मेसेज करा. हाय भाईजान, कैसे हो आप? लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचं. पटापट मेसेज करा, लाईक पण करून द्या सर्वांनी. मला वाटलं कोणी येतं की नाही येतं लाईव्हला, कारण मी आज कंप्लीट पंधरा दिवसांनी लाईव्ह घेतली आहे. गावी आली आहे ना, माझ्या वडिलांच्या गावी आली आहे मी. थोडं काम होतं ना तिथे. मग आता माझी काम कामं आवरली, तर म्हटलं आज लाईव्ह चालू करून बघावं. म्हटलं दुपारचा टाईम आहे, कोणी येतं की नाही येतं लाईव्हला काय माहिती. लाईक करून द्या सर्वांनी. मी पण बरी ताई, तुम्ही बोला, तुम्ही कसे आहेत? सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हला स्वागत आहे आणि सर्वांनी लाईक करून द्या प्लीज. आले तर एक लाईक तर आलंच, झालंच पाहिजे ना लाईक. मी बरी आहे, तुम्ही सर्वजण कसे आहात? ओके. कुठे ना कुठून बोलताय ताई तुम्ही? भाईजान, आप भी लाईक कर दो. Thank you ताई. लाईक एकच आली आहे आणि चार जण आहे ना आता माझ्या लाईव्हला. तीन जण आहे, तीन जण. ताई, कुठं फिरायला वगैरे गेले नाही का? छत्रपती संभाजीनगर कुठे आलं ताई आहे? म्हणजे असं जिल्हा वगैरे सांगा ना, तेव्हा कळेल मला. आता मी कसं मेन मालेगावला राहते. मी मालेगावची आहे. मालेगाव सासर आहे माझं आणि आता मी लासलगावला वडिलांच्या गावी आली. मग उन्हाळ्याचं कुठं फिरायला वगैरे जाणार नाही का कोणी तुम्ही? औरंगाबाद असं म्हणजे सांगितलं तर कळेल ना. औरंगाबादला माझे दोन फ्रेंड्स दिलेले आहेत तिथे. आम्ही म्हणजे लहानापासून सोबतच होतो. हो हो, कळालं ताई, औरंगाबाद कळालं मला. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक लाईक मला एकच लाईक कशी काय पडलेली? तीन लाईक पडल्या पाहिजे होत्या, एकच लाईक पडली अजून. ज्यांनी केलं नसेल लाईक, प्लीज लाईक करून द्या. बोला, पटापट मेसेज करा. मग उन्हाळ्याचं फिरायला जाणार नाही का? जायचं ना, दोन चार दिवस कुठेतरी जाऊन यायचं. तेवढं तेवढंच वातावरण थोडं चेंज होतं.
Welcome, दादा पण आले. <laughs> युवराज दादा, खूप खूप welcome तुमचं लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हो ताई, तुम्ही लाईक केलंय, पण बाकी तीन जणांची लाईक आली नाहीये मला. दोन लाईक आले आता. भाईजान, मेसेज करो. हो का? ड्युटीला असता? ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही. पण आता आल्या लाईव्हला, खूप आभारी आहे मी तुमचे. युवराज दादा, तुम्ही कसे आहात? दोन नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. भाईजान, आपने लाईक किया नहीं, आप भी कर दो लाईक. जय भीम युवराज दादा, तुम्हाला पण जय भीम. माझ्याकडून सप्रेम जय भीम. Thank you. मैंने खाना मेरा खाना हो चुका है. आपका खाना हुआ क्या? हो ना, माझं जेवण झालंय. बाकी तुमचं झालं का सर्वांचं? माझं आत्ता इतक्यातच जेवण झालं. असं गावा साईडला आलं ना की खूप छान वाटतं. असं शहरामध्ये ना झाडं वगैरे बघायलाच भेटत नाही. नहीं नहीं, मैं किसी से गुस्सा नहीं हूँ. और मैं आप सबको एक बताऊं कि मैं हर दिन जितना मत- मतलब मेरे माइंड में बैठे हैं ना, मतलब डीपी देख देख के, मतलब चेक कर करके मैं सबको कमेंट भी करती हूँ, लाइक भी करती हूँ. अगर किसी एक को अगर मैं भूल जाती है तो प्लीज़ मेरे को सामने से आप एक एक आधे दिन आप कमेंट करोगे तो मैं रिप्लाई तुरंत दूंगी आपको. बोला, पटापट मैसेज करा. मैं किसी को नहीं भूलती है, मैं हर किसी को कमेंट भी करती हूँ, लाइक भी करती हूँ और हर किसी का व्हिडिओ भी देखती हूँ. आता म्हणजे सगळे जेवढे आले सगळ्यांनी लाईक करून द्या प्लीज. गावी आलं का असं झाडं वगैरे खूप बघायला भेटतात. अरे अरे दीदी, ऐसे मत बोलो. मैं हर किसी को सपोर्ट करती हूँ. अगर गलती से अगर भूल गई होगी तो मैं अभी देख के, वीडियो चेक करके कर दूंगी. आप सिर्फ क्या करना, अभी थोड़ा लाइव बंद हो जाएगी ना तो आप एक बार कमेंट कर देना, मैं तुरंत चेक करके तुरंत आपको कमेंट रिप्लाई दूंगी मैं आपको. नहीं नहीं, मैं बंगाल से नहीं हूँ, मैं महाराष्ट्र से हूँ. महाराष्ट्र.
अहो ताई, तुम्हाला सांगू ना, इतकं छान वाटतं ना इकडे वातावरण, म्हणजे सी सिटीमध्ये जायची इच्छाच होत नाही. <laughs> सिटीमध्ये जायचं म्हणजे वाटतच नाही, कारण सिटीमध्ये ना असं एवढं म्हणजे शांत वातावरण कुठे बघायलाच भेटत नाही. युवराज दादा गेले का? कमेंट करा. और मैं ना बंगाल से नहीं हूँ, मैं महाराष्ट्र से हूँ. आणि मी हे बघा, तुम्हाला म्हणजे विश्वास नाही होणार, उलट मी दिवसातून नाही नाही तरी माझ्या हिशोबाने ना अडीचशे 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 पाचशे पर्यंत व्हिडिओ पण बघते आणि प्रत्येकाला रिप्लाय पण देते, लाईक राहते, कमेंट राहते, पण माझ्या व्हिडिओला कोणी एवढं म्हणजे लक्षच देत नाही. आपका नाम सपना है? ओके ओके, ठीक है. आपका चॅनल का नाम भी सपना ही है क्या? ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून द्या. आता तुम्हाला सांगू का, रोज ना म्हणजे कसं एखाद्या वेळेस एक दोन जण म्हणजे सुटत पण असतील आपल्याला व्हिडिओ बघण्यामध्ये. कधी कधी काय.